माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जमिनीची नोंद करण्यावरून महसूल यंत्रणेकडून झालेल्या त्रासाला वैतागून मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वराचे येथील युवा शेतकरी समाधान मोठे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. युवा शेतकऱ्याने तलाठी व मंडल अधिकाऱ्याचे नाव व्हॉट्सअप स्टेटसला ठेवत मंगळवेढ्यातील तहसील कार्यालयात अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने महसूल कनिष्ठ कर्मचाऱ्यांना सतर्कतेमुळे ही घटना टळली. याबाबत नंदेश्वरमधील समाधान मोठे या शेतकऱ्याच्या खरेदीची नोंद महसूल यंत्रणांकडून रद्द करण्यात आली. ज्या कारणास्तव रद्द का करण्यात आले त्यातील दुरुस्ती शेतकऱ्यांनी करण्याचा प्रयत्न केला असता त्या संदर्भातील नोंद घेण्यास तलाठी व मंडल अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्यावरून संबंधित शेतकऱ्याने गुरुवारी दुपारी मंगळवेढा तहसील कार्यालयात अंगावर ज्वलंत पदार्थ ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु महसूलमधल्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे ही दुर्दैवी घटना टळली. या घटनेनंतर यामध्ये दोषी कोण आहेत याबाबत प्रांत अधिकारी तहसीलदार यांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.